काश्मीरमधील पहलगाम येथे एप्रिल 22 रोजी झालेल्या दहशतवादी हल्ल्यात 26 पर्यटकांचा मृत्यू झाला. या दुर्घटनेत महाराष्ट्रातील 6 पर्यटकांचा समावेश होता. मृतांमध्ये डोंबिवली येथील 3, पनवेलमधील 1 आणि पुण्यातील 2 पर्यटकांचा समावेश आहे. या दुःखद घटनेच्या पार्श्वभूमीवर राज्य मंत्रिमंडळाने मृतांच्या नातेवाईकांना मोठा दिलासा देण्याचा निर्णय घेतला आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी पहलगाम हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या महाराष्ट्रातील 6 मृतांच्या कुटुंबियांना प्रत्येकी 50 लाख रुपयांची मदत जाहीर केली आहे. आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत पहलगाममधील मृतांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. त्यानंतर मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी महाराष्ट्रातील मृतांच्या कुटुंबियांना 50 लाख रुपये अर्थसहाय्य देण्याच्या निर्णयाची घोषणा केली. याव्यतिरिक्त राज्य सरकार या कुटुंबांच्या शिक्षण आणि रोजगाराकडेही लक्ष देणार असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. विशेष बाब म्हणजे जगदाळे कुटुंबातील एका व्यक्तीला नोकरी देण्याबाबत मुख्यमंत्र्यांनी यापूर्वीच घोषणा केली होती. आज मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी मंत्रिमंडळ बैठकीत आपल्या विशेषाधिकारांचा वापर करत त्यांना शासकीय नोकरी देण्याचा निर्णय अधिकृतपणे जाहीर केला आहे.